Kolhapur शहरातील महापालिकेची आरोग्य यंत्रणा ढिसाळ बनली आहे. शहरात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसतात. कचरा उठाव करण्यासाठी वेळेवर टिप्पर गाड्या येत नाहीत, त्यामुळे घरात कचरा कुजून आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहेत. अनेक भागात गटारीची स्वच्छता 15 दिवसातून एकदा होते, त्यामुळे शहरातील आरोग्य यंत्रणेचा बोजवारा उडालाय. या प्रश्नावर कोल्हापूर नेक्स्ट संघटनेच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांना चांगलंच खडसावलं. आरोग्य यंत्रणेत सुधारणा झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला.
Kolhapur महापालिकेच्या सुस्त प्रशासनाला जाग आणण्यासाठी आणि शहरातील नागरी समस्या दूर करण्यासाठी कोल्हापूर नेक्स्ट संघटनेच्या वतीनं सातत्यानं पाठपुरावा केला जातोय. Kolhapur शहरातील आरोग्य यंत्रणेच्या ढिसाळ कारभाराबाबत आज कोल्हापूर नेक्स्टच्या शिष्टमंडळानं सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांना चांगलं सुनावलं. शहरातील कचरा उठाव, कचरा वर्गीकरण, प्लास्टिक कचरा प्रक्रिया प्रकल्प, दैनंदिन साफसफाई, आरोग्य निरीक्षकांची मनमानी, बेकायदेशीर मटण विक्री, सार्वजनिक शौचालयं आणि मुतारींची दुरवस्था, पंचगंगा नदीत थेट मिसळणारं सांडपाणी या विषयावर अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलं. चंद्रकांत चव्हाण, अजित ठाणेकर, विजयसिंह खाडे पाटील, डॉक्टर मृदुला स्वामी, सविता शिंदे, परितोष उरकुटे, संजीव चिपळूणकर यांनी Kolhapur शहरात भेडसावणाऱ्या समस्या आणि उपायांबाबत चर्चा केली. लाईन बाजारमधील कचरा प्रकल्पामुळे स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास होत असल्याचं चंद्रकांत घाटगे यांनी सांगितलं. नाल्यावरील अतिक्रमणं वाढत असल्याकडे प्रदीप उल्पे यांनी लक्ष वेधलं. आरोग्य निरीक्षक आणि मुकादम वेळकाढूपणा करत असून कचरा उठाव वेळेवर होत नसल्याची तक्रार किरण नकाते यांनी केली. यावेळी राजसिंह शेळके, प्राध्यापिका रुपा शहा, संदीप कुंभार, ओंकार गोसावी यांनी आपापल्या भागातील समस्यांचा पाढा वाचला. त्यानंतर मागणीचं निवेदन सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांना देऊन येत्या आठवडाभरात महापालिकेच्या कामात सुधारणा झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी डॉक्टर अश्विनी माळकर, ॲडव्होकेट सागर घोरपडे, संजीव मुनीश्वर, कविता बंकापुरे, अनिल पोवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.